येऊ घ्या.
हं?
ही गादी कस काय फाटली? कुत्रे बसत आहेत काय याच्यावर?
हा, हे कुत्र्यांनीच केलंय, प- सगळं फाडून टाक.
काय रे ठीक आहे.
गावात पोलीस आले आणि श्यामरावला त्या विषयी विचारित होते.
कशाला? हा का?
हा, आणि अं, श्यामराव म्हणे भाऊ मी तुम्हाला मदत करून देईन म्हणे त्याला धरायला.
हा ना.
मला असं वाटतंय का श्यामराव पोलिसांची मदत करायला तुला पतलून द्यायला मदत करतील राव.
हा ना. व्हायला अवघड रे, मग आता काय करावं लागेल?
काय झालंच आहे पण.
हा झालं. अरे मी ना एकदा हॉटेलवर गेलो बर का.
हा हा.
येऊ घ्या. हॉटेलवर गेलो, तिथं लय भांडणं झाले रे.
हा.
मी काहीच करीत नव्हतो, मी साईडला बसलेलो होतो.
हं.
त्या भांडणात आहे ना माझ्या बळच नाव टाकलं राव, मला बळच तारखी बिरती पाडायला लागल्यात.
पण कायचे भांडणं झाले होते? काय भांडणाने एवढे पोलीस कस काय येते नाही इथं?
अरे धाबे होते या दोघांची, अं, म्हणजे एका निवरोकडे बघते म्हणून भांडणं झालती. जातो भाऊ, मला लपावं लागून कुठंतरी.
एवढं
वाच भो,
एवढे एवढे याच्यावरून तो इकडं कस काय येते ते?
अरे बळच नाव टाकलंय माय त्यांनी, यो बियो आता तिथं.
अरे कुठं नको जाऊ.
मी जातो भो.
हा कुठं नको जाऊ म्हणजे मला लपावं लागेल येड्या.
कोणी? अय झाल्या, कोणाला मारलं बिरलं काय नको यांनी.
सुगंधा.
अयो, काय हो जालू भाऊजी?
काय नाही, मला तुझ्या घरात लपवणार राव.
का बरं?
माया मागे पोलीस लागलेत, ते येऊ राहिले तिकडं.
हो जालू भाऊजी, तुम्ही काय उद्योग घालता हो? आणि माझ्या भोवती आता तुम्हाला काही कामधंदे नाही का दुसरे?
अरे काय काम धंदे नाही, मी नुसता बसलो होतो तिथं, त्यांचे भांडणं लागले, त्याच्या डोक्यात बाटली टाकली, ते बरंच राडा झाला. तुला नंतर सांगेन, मला लपव आधी.
बाई, काय डोक्याला ताण आहे व्हा मधी. काही खरं नाही तुमचं.
सुगंधा, अय सुगंधा, सुगंधा.
काय हो इकडे काय?
अ, ऐक ना.
काय?
तू तू जालूला पाहिलं का?
नाही. का हो?
हे बघ, तू जर आला ना तुझ्याकडं तर त्याला थारा देऊ नको बरं का.
हा. का बरं?
अरे त्याच्यावर वॉरंट निघालाय पोलिसांचा, त्याला शो- त्याला शोधू राहिले ती वॉरंट, मी त्याला पकडायचंय.
अयो, वॉरंट काय असतं हे? हा. का बरं?
हा तुला अरे त्याने काय केलं मला माहित नाही बरं, तुला सांगतो मी. पण पोलीस म्हणले त्याला हम्म, हजर करा. आता काय होईन, त्याला हजर करणं गरजेचं आहे. काय होईन, हजर केलं ना त्याला जामीन करता येईन, पण आपण त्याला हजरच नाही केलं तर मग वॉरंट निघन आणि जो त्याला थारा देईन का त्याच्यावर बी गुन्हा दाखल होईन. त्याच्यामुळे ना आला तर त्याला इथे ठेवू नको बरं का.
अयो.
मी येतो, मी पाहतो त्याला कुठे येते.
हा हा हा
काय आहे, डेप्युटीला सांगून काही करता येईल जामीन बिमीन, पण ते असा फरार होत राहील तर अजून केस वाढन ना.
हा हा.
आप- लक्ष द्या तू.
हो जालू भाऊजी, चला बाहेर या, बाहेर या पहिले तुम्ही.
अरे नको ना.
तुम्ही बाहेर या पहिले. ओ तुम्ही इथून जा बरं का, कारण हे असं लचंड आहे ना, माझ्या मागे लावू नका तुम्ही. माझ्या घरच्यांना जर माहीत झालं नाही असं काही पोलीस स्टेशन वॉरंट बिरंट आणि ते तुम्हाला पकडून नेतील, मला लय हाणतील माहिती का, आणि मला घरात बी राहू देणार नाही. तुम्ही निघा पहिले इथून.
नाही नाही, तो लय भारी लपिलो होतं, मला लपू दे नाही तर दोन चार दिवस काय नाही होत राव.
हो मी तुमच्या पाया पडते, मला एका फंदात पाडू नका तुम्ही. ऐका ना जालू भाऊजी.
अरे काय नाही होणार राव, लपू then राव, लपव नाही इथं.
काय लपव नाही काय खाऊ बी काय, मला जर धरून नेलं त्या लोकांनी तर, आणि मी असं ऐकलं की ते मला पण मध्ये टाकतील म्हणून, त्यापेक्षा तुम्ही निघा इथून. ऐका हो, जाओ तुम्ही जाना. हो जा, हो जालू भाऊजी जाना.
जाऊ. इकून जाऊ दे.
ऐ निघाले का? हे काय डोक्याला ताण आहे हा.
आड आबा,
हा
हो आबा, मला तुमच्या घरात लपू द्या, माझ्या माग पोलीस लागलेत राव.
हा बोल ना. पोलीस लागले?
हा.
बरं एक मिनिट इकडे बस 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 बस.
काय? हा इथं ना हात चला ना, घरात चला ना, घरात लपा ना राव.
इकडे इकडे जावं जवळ आहे ना, इकडे इकडे जवळ आहे. बस बस बस. काय झालं काय झालं?
सांग. हा अहो मी त्याच्या डोक्यात मी नंतर सांगतो ना, मला आधी लपवा ना.
बर बर. ए श्यामा, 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 श्यामा लवकर ये श्यामा, श्यामा. अरे शंकर, ते जालेला पोलीस स्टेशनला हजर करायचं राव.
हा
हा
काय काय भानगड झाली काय?
ते त्याला पोलीस स्टेशनला बोल.
हो अण्णा, हो काय राव ते पोरग नुसतं पळत आहे ते.
काय रे?
अहो सापडायलाच तयार नाही ते. बडे मेजर आले होते, ते म्हणले तुम्ही तुम्ही त्याला जर हजर नाही केलं ना तर त्याला त्याच्यावर आरोप दाखल होईल म्हणे परत.
जाल्या ना?
हा, आणि त्याला जामीन नाही होणार.
अरे त्याच्यामुळे ते तोंड लपित, तोंड दडीत पळत राव. आता गेले इकडे ते.
कुठं?
अरे आता गेले हो.
इकडे गेलं काय ते?
चला बरं, चला बरं.
चला चला पटकन चला, त्याला आहे ना धरावं लागेल, आपल्याला हजर करावं लागेल, त्याशिवाय जामीन नाही होणार त्याला.
चाल ना बाबू.
कुठं बघा भयाला आता.
हो अण्णा, तू कुठे लपलाय काय माहिती. काय आता काय करावं काय काय ना मला.
तिथंच आहे का?
नाही नाही इकडे काय शाचा त्यो अशा एवढ्या ढवळ्या दिवस थांबन का त्यो? मला तर वाटतं ना कुठं तरी निघून गेला का काय माहिती. अण्णा काय जरा डोक्याला आता तुम्हाला सांगतो.
हम्म
कुठं शोधायचं, मला पंचायत झाली. योग्य यायला विचारू. ए योग्य, ते जाल्या पाहिला का रे?
काय? हा पाहिलं ना, ते आम्ही तिथं बसलो होतो तर दिघे आला होता.
अरे कुठं? हा
दिघ्या म्हणे जाल्याला का पोलीस आले म्हणून तुला धरायला. तो असा चिंगाट पळाला ना, कुठं गेला काय माहिती भाऊ.
पाहिलं का अण्णा तुम्ही, ह्या डिग्याला काही उद्योग नाही ना, नाही तर बरोबर सापडला असता तो आपल्याला.
हा
आता डिग्याने त्याला सावध केलं म्हणून तो फरार झाला.
कुठं
योग्य आमच्या बरोबर चल बरं, चल शोधू लागा, त्याला धरून द्यावं लागेल आपल्याला पोलिसांना.
धरून द्यावं लागेल त्याला. चल.
चला बघू.
शोधू, सापडू कुठं तरी.
हम्म हम्म मी सुगंधाच्या घरी बी गेलो होतो, पण तिथे बी नव्हता तो. तिला बी सांगितलं, म्हणलं आलं ना आम्हाला सांग लगेच तू.
अहो शामराव इकडं नसन आला तो.
अरे मान्य आहे बापा, पण आपल्याला तुला सांगतो कोपरा ना कोपरा शोधावा लागेल गावातला, त्याला धरून द्यावा लागेल पोलिसांना, माहिती आहे का तुला?
हा हा ना.
मग
शोधू आपण. कुठं गेला काय माहिती भाऊ शामराव.
अरे सगळं गाव शोधून झालं भो.
बाथरूम मध्ये लपला.
उघड्याच दरवाजा आहे तो. काय कुठे शोधव तरी कुठं आज झालंय. हा अण्णा कुठे गेला असं बरं यो योगेश काय करावं रे, काय करा काका ते जालेला पाहिला का तुम्ही? नाही होय? होय ना, आयला कुठं पावा काय नको त्याला. बघितलं का गावात किती लोकांना विचारलं असेल, मी मोकर बोबाटा झाला बा त्याचा तर. अण्णा काय करावं काय कळा ना मला, तुम्हाला सांगतो मी.
शामराव इकडं नसन काय.
अण्णा पायजामा पायजामा. अरे तुम्ही शांत राहा, मी इकून जातो, तुम्ही इथंच थांबा सगळे, बरं का? चल गपचिप.
ए येड्या, बावळाटवाडी काय करतो?
ऐ, ऐ, सोड मला, सोड.
सोड त्याला,
काय सोड आला मला वारंट आहे श्याम्या, तू मित्र आहे, तुला कळत का नाही रे?
त्याला सोड तू, त्यो त्याचा ऐकून घे जरा, काय म्हणतो तो जाल्या.
तू सोड, तू सोड, सोड त्याला.
कुशाल पोलिसांच्या ताब्यात येऊन राहिला राव श्याम्या.
अरे बावळा, आता ऐकून घेतो काय करतो ते, मित्र आहे तू हा.
हा
अरे तुला कळत काही?
काय
अरे तू असा पळत राहिला, पोलिसांना सापडा नाहीस, आणि जर पोलिसांनी तुला धरला तर तुला सोडते तरी का ते? अरे आम्ही सगळे तुला जामीन करायसाठी सापडू राहिलो.
हा
जामीन न केल्यामुळे वारंट निघालाय बावळाट कुणाचा.
मग त्या तारखेला एक तर जात नाही तू, गेला असता कशाला कुठे झाला असता? आता तुला आहे ना हजर व्हावं लागल, मग मी जामीन होणार आहे तुला. मी उद्या उतारा काढतो, तुला जामीन होतो, उद्याच्या उद्या तुला सोडून आणतो मी, कळलं का तुला?
हा
मी काय पोलिसांना मदत नव्हतो करीत, तू हीच मदत करीत होतो.
गेल्या गेल्या आणलं मग
अरे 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 ते मित्र म्हणून करीत ते समजून घे, हाणलं मग.
ते काय लहानतेन तुला? अरे बावळ्या, तू निर्दोष आहे हा, पण आता तुला तारखा तुला तारखाला बोललं ते नाही तर तारखाला गेला नाही तू, त्याच्यामुळे वॉरंट निघालाय, कळलं का तुला?
आता तुला जामीन करून परत आमच्यात घेऊन येणार आहे लगेचच्या लगेच आम्ही.
लगेच आण सोडते ना मला ते.
हा आम्ही आहेत ना
मग धावपळ कायसाठी करतो आम्ही? गावभर टक तुकडे पडले पायाचे आम्ही प- गावापासून हिंडतोय.
पायाचे.
मग तो सांगायचं ना मला आधी असं.
अरे भाऊ तुला सांगलंच यायचं तर त्याच्या आधी योग्य म्हणला ते तिथं ठीक आहे आला आणि तुला सांगितलं मी पोलिसांना मदत करतोय. अरे ते पोलिसांनी मला सगळं समजून सांगितलं काय आहे काय नाही, तुमचा मित्र आहे तर तुम्ही घेऊन या भाऊ त्याला. आणि मी असं म्हणलं तर ठीक आहे तुला सांगितलं, मी तुला धरून देऊ राहिलो. अरे काय
तुला थांब म्हणलं तर तू पळ पळून गेला त्या दिवशी.
तरी मी म्हणत असतो हे ठीक आहे ना, काय ना काय कान घालतोच.
मग अरे मित्रावर विश्वास ठेव,
मित्र म्हणून करीतो रे मित्र.
हा
कळलं काय?
चल मग.
चल
हा चला अण्णा.
चला.
चला.